रामकृष्ण हरी. नाही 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 रामकृष्ण हरी. समचरण सरोजम सांद्र नीलांबुदामम जगननी हितपानी मंडन मंडनानम तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम सदय धवलासन विठ्ठलम चिंतयामी. श्री क्षेत्र चांबळी राम मंदिर या ठिकाणी गेले सदतीस वर्ष आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी चालू होत आहे. गेले सदतीस वर्षाची परंपरा खऱ्या अर्थानं आमच्या चांबळी गावामध्ये जी नवरत्नाची खाण होऊन गेली, श्री भिकोशेठ कामठे, त्याचप्रमाणे रामभाऊ देवबा कामठे या नवरत्नांनी खऱ्या अर्थानं ही मंदिर या ठिकाणी स्थापन केलं आणि आज गेले सदतीस वर्ष या ठिकाणी ज्ञानदानाचं काम या ठिकाणी परंपरा खऱ्या अर्थानं चालू आहे. आज परंपरा चालू असताना सर्वात थोड्या मोठ्यांनी हा अखंड हरिनाम सप्ताह चालू केला. त्याच्या पाठीमागं सर्व गावाने, सर्व आमच्या रामेश्वर मंडळाने या ठिकाणी सुंदर स्वरूपाचं हे काम सर्वार्थानं या ठिकाणी चालू आहे. पहिल्या दिवसापासून पाडव्याची परंपरा की पाडवा हा साडेतीन मुहूर्तामधला एक मानला जातो, म्हणून पाडव्याची सुरुवात असते आणि रामनवमीला जन्म आणि काल्याच्या कीर्तनाची सांगता होते. पण सांगता होत असताना गेले आठ दिवस खऱ्या अर्थानं तन मन धनानं सर्व ही मंडळी काम या ठिकाणी करतायत. करत असताना सात ते नऊ कीर्तनाचा कार्यक्रम आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आलेल्या सर्व भाविकांना, आमच्या महिला माता भगिनींना असेल, मातृवर्ग असेल, पितृवर्ग असेल, सर्वांना या ठिकाणी अन्नदानाची सेवा खऱ्या अर्थानं रामेश्वर मंडळ या ठिकाणी करतायत. तन मन धनाने खऱ्या अर्थानं जास्त सहभाग आहे आमच्या तरुणांचा. तरुण वर्ग अतिशय दिमागदारपणानं या ठिकाणी जबाबदारीपणानं शेवटच्या पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत अतिशय उत्कृष्ट अशी या ठिकाणी सेवा करतायत. आमच्या महिला माता भगिनी असतील, त्याचप्रमाणे आचार्य असतील, सर्वच तरुण मंडळी या ठिकाणी गोड आणि सुंदर स्वरूपाची सेवा या ठिकाणी या ठिकाणी करतायत. आणि म्हणून गेले सदतीस वर्ष नव्हे एकट्याचा खेळ आणि म्हणून मेळ जमविला हा एकट्याचा खेळ नाही, हा सर्व सर्वांनी एकत्र येऊन हा केलेले खऱ्या अर्थानं एक उत्कृष्ट असं खऱ्या अर्थानं ज्ञानदानाचं काम या रामेश्वर मंदिरामध्ये खऱ्या अर्थानं गोड सुंदर स्वरूपाचं करतायत. अशीच सर्वांनी या एका मंडपाखाली, एका ध्वजा ध्वजाखाली एकत्रित येऊन अशीच सर्वांनी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये खऱ्या अर्थानं सेवा करावी, अशी श्री भगवान प्रभू रामचंद्रांच्या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी गोड असा प्रसाद या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या स्वरूपाने, एक अन्नदान स्वरूप असेल, तांदळाच्या स्वरूपानं असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपानं अन्नदान खऱ्या अर्थानं आमच्या चांबळीचे सर्व ग्रामस्थ मंडळ या ठिकाणी देत आहेत. आणि म्हणून आनंद वाटतो की हा नामयज्ञ असा खऱ्या अर्थानं सर्वात खऱ्या अर्थानं एकच क्षेत्र एकत्र येण्याचं आहे, ते म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह. या सप्ताहामध्ये एकत्र येऊन खऱ्या अर्थानं ज्या काल्याच्या रूपानं जो काला आपण वाटतो, खऱ्या अर्थानं भाऊभाऊ एकत्र यावं, मित्र मित्र एकत्र यावं, याचं नाव आहे काला. बंधू आणि एकत्र आल्यानंतर खऱ्या अर्थानं गावात एकत्र येऊन जो काला करतो याचं नाव आहे काला. आणि म्हणून तो काल्याचा प्रसाद आज खऱ्या अर्थानं आचार्य जोगदंड महाराजांच्या वाणीतून आपण आज या ठिकाणी जन्म आणि काल्याचं कीर्तन या ठिकाणी ऐकलेलं आहे. आणि सर्वांना आता या ठिकाणी सर्वांचा एक समारोप झाला. समारोप समारोप झाल्यानंतर या ठिकाणी सर्वांचे सत्कार झाले. सत्कार झाल्यानंतर आता महाप्रसादाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जास्त योगदान आहे आमच्या रामेश्वर मंडळ चांबळी यांचं या ठिकाणी योगदान आहे. रामकृष्ण हरी. हे दोन्ही कीर्तन ज्यांनी अतिशय गोड आणि सुंदर या ठिकाणी केली ते पंढरपूर क्षेत्रातील आणि महाराष्ट्रातील ज्यांचं नाव आहे श्री वाटपार जोगदंड वारकरी शिक्षण संस्था पंढरपूर आचार्य श्री ज्ञानेश्वर माऊली जोगदंड यांना आपल्या सर्वांच्या वतीने विनंती केली. महाराज या ठिकाणी आले. सुंदर अशी महाराजांनी या ठिकाणी कीर्तनाची सेवा केल्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ चांबळी, सप्ताह कमिटी मंडळ चांबळी यांच्या वतीने मी महाराजांचं शाब्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी महाराज त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे चिरंजीव श्री निवृत्ती महाराज जोगदंड या दोघांनाही विनंती करतो की आपण आपलं श्रीफळ घेण्यासाठी पुढे यावं.
ज्ञानेश्वर माऊली महाराज जोगदंड पंढरपूर यांना आपल्या पुरंदर तालुका विश्व वारकरी संघटनेचे उपाध्यक्ष तथा चांबळी पंचक्रोशीचे भूषण हरिभक्त परायण मस्कू महाराज कामठे, भैरवनाथ वारकरी संघटनेचे प्रवर्तक दशरथ नामदेव कामठे, रामेश्वर तरुण मंडळाचे अध्यक्ष पैलवान रघुनाथ महादेव कामठे, हरिभक्त परायण शंकर लक्ष्मण कामठे आणि चांबळेगावचे नवनिर्वाचित सरपंच गोपाळ विठ्ठल कामठे या सर्वांच्या शुभ हस्ते आजचे आपले हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज जोगदंड यांना चार श्रीफळ व श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. हरिभक्त व्यासपीठ चालक शुभ हस्ते संतोष गोविंद.
त्यांना त्यांचे ते
चला लक्ष्मण महाराज मिठे
करताय अरे.
जाईल ताबडतोब यायचंय. चला यशवंत महाराज कामठे, संदीप मच्छिंद्र पवार,
आला चला भाऊ.
सीताराम कामठे.
चला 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 बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, नंदाच बाळीने केला नवला. सगळ्या गोपिका वृंदावनामध्ये आलेल्या आहेत. भगवंताने सगळ्यांना आनंद देण्याकरता आपणच झाला नानाकारी. जेवढ्या गोपिका होत्या तेवढे भगवान झाले. एक एक संगती एक एक गोपाळ. आणि भगवान आपल्या भक्ताला आनंद देण्याकरता भगवंताने ते रासाचं आयोजन केलं. आणि मग सगळ्या संघ भगवान नाचत असताना काहीच्या मनात विकल्प आला, जगाचा मालक योगिया दुर्लभ तो म्या देखिला योग्याच्या ध्यानात न जाणारा, योग्याला न दिसणारा परमात्मा, पण आम्ही जसं म्हणन तसा नाचतो, ज्या अर्थी आम्ही म्हणन तसा नाचतो त्या अर्थी आम्ही अधिकाराने मोठे. ऐका, परमार्थात देवाला सगळं खपत, देवाला सगळं खपत, पण आपल्या भक्ताचा अहंकार खपत आहे. तिळ मात्र जरी नंतर सगळ्या गोपिकेला एवढं दुःख झालं, एवढं दुःख झालं, कारण गोपिका जीवेची आजीवा प्रेम भावाची तुझ वाचोनी केशवा जीवे अनुसरले अजून. आपण जसे आपल्या मुलाला प्राण मानतो ना, तसं गोकुळवासी सगळे कृष्णाला आपला प्राण मानत होते, प्राण. आणि भगवंताने आपला त्याग केल्यामुळं सगळ्यांना वाईट वाटलं, शोध घेत.
शिवाय या ठिकाणी थांबतो. न्यूनते पुरते अधिकते श्रते करून घ्यावे तरते विघ्नतासी पायाच्या प्रसादे काही बोलू विनोदी मज क्षमा करणे संती नोहे अंगभूती नोहे हा उपदेश तुमचे बडबडी लोशेष तुमच्या कृपेचे पोषणे जन्मोजन्मी तुका म्हणे झालेली सेवा या ठिकाणी समाप्त. एकच वाक्य सांगतो, आम्ही वर्षभर रोज एका गावाला असतो, परंतु या ठिकाणी आल्यानंतर जे सगळ्यापेक्षा वेगळेपणा या भूमीत जाणवतो ना, या मंदिरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य. मला इथं कीर्तन माझे ग्रामस्थ, तुम्हाला काय आश्चर्य वाटतं, एवढ्या महिला, सगळ्यात आश्चर्य जर काय असेल तर हे एवढ्या महिला असून शांत, हे फक्त कीर्तनातच.
हे दोन्ही कीर्तन ज्यांनी अतिशय गोड आणि सुंदर या ठिकाणी केली ते पंढरपूर क्षेत्रातील आणि महाराष्ट्रातील ज्यांचं नाव आहे श्री वारकरी जोगदंड वारकरी शिक्षण संस्था पंढरपूर आचार्य श्री ज्ञानेश्वर माऊली जोगदंड यांना आपल्या सर्वांच्या वतीने विनंती केली. महाराज या ठिकाणी आले. सुंदर अशी महाराजांनी या ठिकाणी कीर्तनाची सेवा केल्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ चांबळी, सप्ताह कमिटी मंडळ चांबळी यांच्या वतीने मी महाराजांचं शाब्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी महाराज त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे चिरंजीव श्री निवृत्ती महाराज जोगदंड या दोघांनाही विनंती करतो की आपण आपलं श्रीफळ घेण्यासाठी पुढे यावं.
ज्ञानेश्वर माऊली महाराज जोगदंड पंढरपूर यांना आपल्या पुरंदर तालुका वीस वारकरी संघटनेचे उपाध्यक्ष तथा चांबळी पंचक्रोशीचे भूषण हरिभक्त परायण मस्कू महाराज कामठे, भैरवनाथ वारकरी संघटनेचे प्रवर्तक दशरथ नामदेव कामठे, रामेश्वर तरुण मंडळाचे अध्यक्ष पैलवान रघुनाथ महादेव कामठे, हरिभक्त परायण शंकर लक्ष्मण कामठे आणि चांबळी गावचे नवनिर्वाचित सरपंच गोपाळ विठ्ठल कामठे या सर्वांच्या शुभ हस्ते आजचे आपले हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज जोगदंड यांना चार श्रीफळ व श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे.
तर श्री ज्ञानदेव.
हरिभक्त व्यासपीठ चालक शुभ हस्ते संतोष गोविंद.
त्यांना त्यांचे ते
चला लक्ष्मण महाराज मिठे.
काय करताय अरे?
जाईल ताबडतोब यायचंय.
भाऊ इकडे बघा.
चला यशवंत महाराज
भोसले महाराज
कामठे, संदीप मच्छिंद्र पवार,
आला. चला भाऊ.
सीताराम कामठे.